आज दिघंची गावचा विकास करताना किंवा दिघंची गावामध्ये काम करताना सातत्यानं मी यापूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत होतो. भारतीय जनता पार्टीचं मी या ठिकाणी गेले पाच ते सहा वर्ष मी जवळजवळ आपण मी नेतृत्वच करत होतो या गटाचं इथल्या एका, असं म्हणायला काय वावगं ठरणार नाही. मी आणि या माध्यमातून मी गावात बरीचशी कामं केली. मी गावच्या विकासासाठी माझा एक खारीचा गाव होईना वाटा आहे या गावामध्ये आणि या ठिकाणी मी पाठीमागेही काम करत असताना आणि आजही काम करताना मला दिघंची गावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच मान्य अमोलदादांचा मला प्रत्येक वेळेस पाठिंबा होता. मला प्रत्येक वेळेस त्यांनी सपोर्ट केला. मी ज्यावेळेस काही भाजपच्या माध्यमातून या ठिकाणी निधी आणला, काही मी बाकीची कामं केली, लोकांची काही सेवा केली असेल, त्यावेळेस मला ज्या ज्यावेळेस ग्रामपंचायतची मदत लागली त्या त्यावेळेस मला अमोलदादांनी प्रत्येक वेळेस सपोर्ट केलेला आहे. मला शिवसेनेचे आता गावातले सगळे शिवसेनेचे सगळे नेते मंडळी असतील, कार्यकर्ते असतील, एकदम आमचे पहिल्यापासून जीवाभावाचे संबंध होते. मध्यंतरीच्या काळामध्ये काही असं भारतीय जनता पार्टीमधून आम्हाला मला व्यक्तिशः इतका प्रचंड मानसिक त्रास देण्यात आला की मी या ठिकाणी आपला अध्यक्ष मी तुम्हाला असं सांगू इच्छितो की मी असा असे प्रसंग होतो. मी आता माझं एवढं कुटुंब, आमच्या घरात सत्तर मतदान आहे. मी माझ्या घरापासून आता गेली चार वर्ष मी वेगळा राहतोय, मग तरी सुद्धा मी मी फक्त घरातून बाहेर राहतोय. माझं शरीर जरी वेगळं असलं तर माझा आत्मा इथंच आहे. आणि मी सगळं काम करत असताना मला भारतीय जनता पार्टीतून इतका त्रास झाला मानसिक की मी आत्महत्येपर्यंत गेलतो. माझ्यासारखा तालुकाभर काम करणारा आज मला प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावातला कार्यकर्ता ओळखतो, प्रत्येक नेते मंडळी ओळखतात. शेखर रणदिवे नावाचं कोणतरी पोरगा इथं दिघंचीत काम करतोय भारतीय जनता पार्टीचं. आणि मी इतक्या पहिल्या फळीत इतक्या धडाडीने काम करत होतो, पण मला पार्टीतून इतका मानसिक त्रास झाला आणि मला इतका त्रास देण्याचा प्रयत्न केला एका वर्षभरामध्ये केला. त्यावेळेस मला अमोलदादांनी इतकं पाठबळ दिलं आणि मला इतकी ताकद दिली, त्या त्यांच्या ताकदीमुळे मी आज तुमच्या समोर आहे. मी आज आपणा सर्वांच्या साक्षीनं मी सांगतो की या ठिकाणी पृथ्वीराज भैयांना आमचा वार्डच आहे, वार्डातून तर मी शंभर टक्के शंभर हजार टक्के मी या वार्डातून त्यांना लीड देईन. नऊ तारखेला सात तारखेला मतदान झाल्याच्या नंतर नऊ तारखेला आपल्याला ते मतदानातून त्या रिझल्टमधून तो आपल्या लक्षात येईल की आम्ही कशा पद्धतीने या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आमचं फक्त वार्डापुरतंच नाही तर आम्ही गावात अध्यक्षांना गावातून सुद्धा जिथून मतदान मिळणार नाही किंवा जे काही भाजपमध्ये असतील का इतर पक्षात असतील ज्यांचं मतदान आपल्याला नाही तर ते सुद्धा खेचून आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा आमचं मी पहिल्यापासून काम करताना जे संपर्कात लोक आहेत त्यांना सुद्धा भेटून त्यांच्या पण माध्यमातून जसं आपल्याला जेवढं जास्तीत जास्त भैयाला मतदान पडेल त्या त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू. आणि.